नमस्कार, मी विष्णू तांदळे. माझ्या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे interviewला जाण्यासाठी कुठल्या पाच टिप्स लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर मित्रांनो, interviewला जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमचा कॉन्फिडन्स. तर एक नंबरला जी टिप्स आहे ती आहे तुमचा कॉन्फिडन्स. ज्यावेळेस आपण कुठल्या कंपनीच्या म्हणा किंवा कुठल्या एम आर शिपमध्ये interviewला जातो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचा कॉन्फिडन्स शेवटपासून राहायला पाहिजे. तुम्ही जे बोलत आहात, तुम्ही जे उत्तरे देत आहात त्यावर तुमचा विश्वास पाहिजे आणि तुमचा कॉन्फिडन्स पाहिजे. दोन नंबरला आहे तुमची बॉडी लँग्वेज. तर मित्रांनो, आपल्या शरीराची पण एक भाषा आहे. ज्यावेळेस तुम्ही interview देत आहात, ज्या पोझिशनमध्ये तुम्ही बसलेला आहात किंवा ज्या पोझिशनमध्ये तुम्ही सुरुवात केलेली आहे, असा प्रयत्न करा की शेवटपर्यंत तुम्ही त्याच पोझिशनमध्ये बसाल. बऱ्याचशा एम्प्लॉईजला सवय असते की बोलता बोलता पाठीमागं पाहतील, बोलता बोलता बाजूला पाहतील, बोलता बोलता पायावर पाय ठेवून पाय हलवतील. तर अशा प्रकारे आपण कृत्य न करता होईल तेवढं तुम्ही सरळ रेषेमध्ये आणि समोरच्याचे आय कॉन्टॅक्ट करूनच बोललं पाहिजे. तीन नंबरला जो येतो टिप्स तो आहे बोलण्यातील क्लॅरिटी. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही interview देत आहात त्यावेळेस तुमचा बोलण्यातला जो आवाज आहे तो मोठ्या आवाजात बोलणे आणि स्पष्ट बोलणे, थोडक्यात बोलणे, अशा प्रकारची क्लॅरिटी असणं खूप जरुरी आहे. त्याच्यामुळे तुमच्या interviewमध्ये समोरच्या व्यक्तीवर तुमचं इम्प्रेशन पडते. चार नंबरला जे येते ते तुमचं आहे स्पेसिफिक बोलणे. स्पेसिफिक बोलणे म्हणजे काय करणे? अं, समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीने वय विचारलं, तुम्ही कसं सांगता की माझं वय बावीस वर्ष आहे किंवा माझं वय चाळीस वर्ष आहे. आपण असं तर सांगत नाही की माझं वय चाळीस बेचाळीस वर्ष आहे किंवा माझं वय बावीस तेवीस वर्ष आहे. आपण स्पेसिफिक आणि स्पष्ट बोलतो. तर त्याच प्रकारे interview देत असताना प्रश्नाचे उत्तरे हे स्पेसिफिक दिले पाहिजे. जसं की तुम्हाला विचारलं की समजा तुम्ही मार्केटिंगमध्ये, सीड लाईनमध्ये किंवा ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये जाणार असाल, की तुम्हाला विचारलं की तुमच्या जिल्ह्याचं कलिंगडाचं पोटेन्शियल किती आहे, तर तुम्ही सांगितलं पाहिजे की आठशे किलो आहे. किंवा तुमच्या जिल्ह्याचं बाराशे किलो असेल तर तुम्ही सांगितलं पाहिजे की बाराशे किलो आहे. तुम्ही असं नाही सांगायचं की बाराशे चौदाशे किलो आहे, सतराशे अठराशे किलो आहे. स्पेसिफिक आणि ठराविक शब्दामध्ये, मोजक्या शब्दामध्ये बोललं तर त्याचं इम्प्रेशन समोरच्या व्यक्तीवर खूप चांगलं पडते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यक्ती तुमचा interview घेत आहे तो सुद्धा माणूसच आहे, तो सुद्धा व्यक्तीच आहे. जेवढी जरूरत तुम्हाला नोकरीची आहे तेवढीच जरूरत त्यांना एम्प्लॉयची आहे. होऊ शकते की तुमच्या रूपाने सुद्धा त्यांना चांगला एम्प्लॉय मिळणार आहे आणि ते सुद्धा मागच्या एक दोन महिन्यापासून स्ट्रगल करत आहेत की त्यांना चांगला एम्प्लॉय मिळत नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही असं नाही म्हणायचं की आपण नवीन आहोत, आपण interviewला आलो आहोत, समोरची व्यक्ती खूप मोठी आहे. समोरची व्यक्ती मोठी आहे परंतु ती सुद्धा माणूसच आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही interview द्यायचा आहे. पाचवी आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे तुम्ही शेवटपर्यंत नर्वस व्हायचं नाही. नर्वस व्हायचं नाही म्हणजे काय करायचं, समजा एखादा समोरच्या व्यक्तीने तुम्हाला प्रश्न विचारला की, अं, कुठला बी तुम्हाला प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर तुम्हाला आलं नाही तरी नर्वस व्हायचं नाही. किंवा एखाद्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर तर दिलं परंतु तुमच्या नंतर लक्षात आलं की आपण दिलेलं उत्तर चुकलेलं आहे, तरीसुद्धा नर्वस व्हायचं नाही, चेहऱ्यावर कुठलाही नाराजी व्यक्त करायची नाही, त्याच्यामुळे तुमचं इम्प्रेशन बॅड पडतं. मार्केटिंग म्हणजे स्पष्ट बोलणे, कॉन्फिडन्सली बोलणे, या पद्धतीमुळेच तुमचं सिलेक्शन होत असतं. तुम्ही किती हुशार आहात हा नंतरचा विषय आहे. तुमची बॉडी लँग्वेज, तुमचा कॉन्फिडन्स, स्पेसिफिक उत्तर देणं, नर्वस न होणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडं आणि मोजकं बोलणं, ह्या सगळ्या गोष्टीवरच तुमचा interview अवलंबून असतो. आणि ह्या पाच टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही कुठल्याही interview मध्ये पास होणार याची मला खात्री आहे.